नमस्कार नमस्कार, मी समाधान वनसळे, lok news आपलं स्वागत आहे. सध्या आपण महूद गणामध्ये आहोत आणि महूद पंचायत समिती गणामध्ये हरिभाऊ येडगे आहेत, तर ज्यांनी आजपर्यंत शेकापाचं काम केलेलं आहे आणि शेकापाचा हा बालेकिल्ला म्हटला जातोय, पण तशाच पद्धतीनं खरंच बालेकिल्ला आहे का? मग ह्या सांगोला मतदारसंघामध्ये काय घडामोडी होतात, टीका टिप्पणीचं राजकारण होतंय, परंतु महत्त्वाची गोष्ट आहे की इथं जो लाल बावटा आहे, जे ह्या ठिकाणी जे शेकाप आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, त्या शेतकरी कामगार पक्षाची वलई जशी तशी आहे आणि पिढीना पिढी चालत आलेला हा पक्ष आहे. मग आता हा पक्ष तसा आहे का? कारण नगरपालिकेच्या जे काय पराभव झालेला त्याचा वाचपा या ठिकाणी निघतोय का? तशाच पद्धतीनं आपण या हरिभाऊ येडगे यांना भेटण्यासाठी आलो. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गणामध्ये उभा आहे वगैरे काय तुम्ही?
मी महूद गणातून आहे. सांगोला विकास आघाडी आणि दीपका भगत यांच्यातून माझी पत्नी मनीषा हरिदास येडगे उभा आहेत.
बर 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 मध्ये तुम्ही पंचायत समितीला उभा राहिलात, तर काय काय समस्या आहेत तर तुम्ही करत असताना कळले काय?
समस्या ही राहतच असतात. काय काम शेतकऱ्या म्हणजे रस्त्याचे असो, कुठं शेतकऱ्याच्या काय काय लाईटीचा विषय असतोय, या विषय हे आमच्या कामाशी निगडीतच आहेत ना. पंचायत, झेडपी किंवा आमदार बी आमचंच आहेत ना. तर काम बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहेत, पण त्यातनं राहिलेले काम आम्ही करणारच.
तुम्ही आजपर्यंत काय काय कामं केली तुमच्या माध्यमातून?
मी महूद सोसायटीचा चेअरमन होतो. त्या सहकार क्षेत्रात म्हणजे जी सोसायटीची निगडीत काम आहे ती मी पूर्ण केलेली आहे. संस्थेची सगळी
बर बर.
शेतकऱ्यांची म्हणजे कुठलीही अडचण त्या संस्थेची होती ती सगळी मार्गी लावलेली आहे.
बर.
संस्था ही आमची 100% मध्ये.
बर. मग आता जी काय तुमच्या गणामध्ये कुठली कुठली गाव आहेत?
माझ्या गणामध्ये महूद, महिम आणि खिलारवाडी तीन गाव आहेत.
बर. तीन गाव आहेत. मग आता तीन गावात कसा संपर्क लोक आहेत कॉन्टॅक्ट?
तीन गावात म्हणजे कसं होतंय, मी डाळिंब व्यवसाय करत होतो. हे माझं घराघरात प्रत्येक लोकांशी संबंध आहे.
बर बर.
आणि पहिलं म्हणजे म्हणतात का ना, नाळ जोडलेलं तसं काम आहे माझं सगळ्या लोकांशी.
बर.
आणि कुठल्याही लोकांना मी दाखवलेलं नाही, सगळं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, सगळ्या लोकांशी चांगला संबंध आहे.
बर.
आणि मी एक कामाचा माणूस आहे, माझा सगळीकडे छाप आहे.
बर. ह्या गणाचं तिकीट तुम्हाला कशामुळे दिलं वगैरे?
या गणाचं म्हणजे माझं बी लोकातनंच नाव आलंय.
बर बर.
म्हणजे मी असं काय पहिल्यांदा इच्छुक नव्हतो.
बर.
तळागाळात लोकांनी त्यांनी उमेदवार नावं द्या म्हणल्यावर ना लोकांनी परस्पर अशी गुपित माझी नावं आमदार साहेबाजवळ पाठवली. काय जाऊन आले लोक. आपल्या लोकांना तळागाळापर्यंत जर योजना पोहोचवायची असेल तर निस्वार्थी आणि स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार हरिभाऊ येडगे आहेत. अशा माणसाला उमेदवारी मिळावी लोकांना प्रत्येक अडचणी मिटतेल्या, म्हणून त्यांनी माझ्या नावाची निवड झाली.
हं, हं. बाबासाहेबांना भेटायला गेल्यानंतर काय म्हणलं बाबासाहेब?
बाबासाहेबांना मी नंतर पाक उमेदवारी फायनल होताना मग
मग तुम्ही गेला का त्यांनी बोललो तुम्हाला?
नाही, परत सगळ्या जनतेतनच विषय झाला ना, परत सगळ्या लोकांनी मी संघ गेलो, बोलवलं त्यांनी.
बर. बर. आता तुम्हाला उमेदवारी भेटली तर अपोजिटला उमेदवार कोण आहे माहित आहे का?
ऑपोजिटला उमेदवार हाईक पाटील म्हणून.
बर. त्यांचे काय काम वगैरे काय?
नाही नाही, ते कसं आहे त्यांच्या पहिल्या जुन्या नावावर त्याच्या ह्याच्यावर त्यांनी उमेदवारी मिळाली.
हं.
काय त्यांचा काही संबंध संपर्क बी नाही या गावाशी.
हं.
आता तुम्ही इथे लोक बसले ते यांना जरी त्यांना तुम्ही नाव विचारलं तर ते उमेदवारच माहीत नाही.
हं, हं, हं.
काय कुठं बाहेरच राहायला असते ते, काय गावाशी काय त्यांचा संपर्क नाही.
कुठल्या गावचे आहेत?
महोदमधले जायते, पण ते काय महोदशी काय त्यांचा संपर्क नसतो.
मग कुठे असते ते?
ते काय कुठं पुण्याला राहते, ते कधी अकोल्याला असं.
मग आता पुण्याला अकोला म्हणल्यावर लोकांची संपर्क कसा वगैरे काय?
त्यांना लोकांशी घेणं देणं नाही.
बर.
त्यांचं काम फक्त इलेक्शन पुरतं बोलणे,
हं.
नंतर आपलं आपलं त्यांच्या कामाची बेजी जाणे. ती काय लोकांशी कधी संपर्क आज पहिलीच नाही तर इथनं पुढचं तर विषय नाही ना.
बर. मग ह्याचा त्यांना फटका बसले का त्यांना?
कामापुरतं हो तेवढं. ते जनता सांगू दाखवूनच देईल ना, लोकांना माहितच ना.
बर.
हरिभाऊ येडगे हे 24 तास वेळ देणारा माणूस आहे.
हं, हं.
पूर्ण वेळ लोकांच्या संकटात सगळ्यात हजर असतो.
बर.
म्हणजे जनतेला माहितच आहे ना.
बरं, आता आपलं या गणामध्ये जो आहे तर आपलं काय विजन घेऊन तुम्ही उतरलाय नेमकं?
जे आमदार बाबासाहेब देशमुख जे आम्हाला काय सांगतील ते आधीच ते आम्ही पळतोय.
हं. हं.
त्याच्यासोबत दीपक आबा आहेत.
हं.
आणि पंचायत समिती निगडी जी काय काम येते प्रत्येक काम आम्ही प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचवणार, हे विजन आहे आमचं.
हं. हं. पण आता बाबासाहेबांचं ह्यांचं आबासाहेबांचं काय आहे का ताकद तिथं? लोक मनावर आहे का?
आहे ना.
बर. कुठल्या कुठल्या गावात आहे?
त्यांचे दीपक म्हणजे सगळ्या गावात ताकद आहे त्यांची, होय आहे.
आहे का ताकद? मग ह्या दोघांचं आता तुमची शकापची बाबासाहेबांची युती झाल्यामुळं.
आता विषय कसा, मूळची बाबासाहेबांचं या गटात फुल ताकद आहे आणि त्यातनं आबाजी ताकद मिळाली.
हं. हं. बर.
म्हणजे आबाजी इकडे तिकडे विजय असतो हे ठरलेलं माहितच आहे सगळ्याला.
हं. बर.
त्यात आम्हाला अजून ही प्लस पॉईंट झाला दीपक आबाचा.
बर. दीपक आबा आल्यामुळं प्लस पॉईंट.
हा, दीपक आबामुळे प्लस पॉईंट.
बर.
पहिला अगोदरच होता आमचा म्हणजे बाबासाहेबांची फुल ताकद आहे, त्यातनं आबाची ताकद मिळाल्यामुळे चांगला गट म्हणजे चांगला झाला.
हं. म्हणजे निर्णायक मतानं माणूस बसू शकतो.
निर्णायक मतान ही
मग अपोजिटला कोण कोण आहे ती विरोधात?
अपोजिटला काय मला पाटीलच आहे.
बर. नाही नाही, इकडं आता बाबासाहेब आहेत, पलीकडं आपल्याकडं आबा आहेत.
तिकडे बापू आहे.
बापू नुसते एकटा आहेत का?
हा, बापू त्यांची त्यांची.
बर. म्हणजे एकट्या विरुद्ध दोघं जण, ताकद तिकडं आपली आहे.
हा, ताकद हो हो हो.
बरं, आता मग विरोधक म्हणते की शकापाचं संपले म्हणते ती, आता इकडं तर दोघं जण एकत्र आली ती,
आता हे संपलंय. आता आबासाहेबांनी 55 वर्ष इथं राज्य केलं, त्यांनी जर काय कामं केली नसती तर ती काय निवडून आलं असतं का? आणि आता जे आमदार साहेब आहेत बाबासाहेब, पूर्ण वेळ देणारा माणूस आणि युवक आहे, फुला अभ्यास हो, आणि त्यांच्या कामाचा एकटा झपाट आहे. कुठली फोन एखाद्या बारक्या कार्यकर्त्यांनी जर फोन केला तरी ती उचलतात, नाही एखादं उचलणार झालं तर नंतर करतात आणि काय लगेच सगळे मार्गी लावतात.
मग आता तर असं म्हणते की बाबासाहेब थोडस संपर्कात कमी आले.
आता त्यांचं कुठं मंत्रालयात असलं किंवा काय कामात मीटिंग मध्ये असलं म्हणजे त्यांना दुसरी कामं आहेत का नाही, सगळा विचार करून जनतेने राहिलं पाहिजे ना.
बर. आता काय काय ठिकाणी असं म्हणतं की शकापला आम्ही मतदान केलं अगोदर आमदारकीला, आम्हाला आता काय मी शक्यता कमी आहे टाकण्याची बाबा म्हणते.
होय, नाही नाही, हे कसं आहे, काय लोकांशी विरोधकांनी तयार केलेलं आहे ते का, त्या लोकांना बोलायला लावलेलं असतंय.
बर बर.
बाबासाहेब देशमुखवर एकही माणूस नाराज नाही, नाराज होणार बी नाही. ही आबासाहेबांचा एकांना म्हणणारा माणूस आहे, त्यामुळे काय पुढचा विषय तर वेगळाच आहे आणि काय अडचणीचा नाही विषय.
बाबासाहेब किती किती हजार मतांना आलतं?
बाबासाहेब 25,000 मतांना आलतं.
बर. मग आता ह्या सांगोल्यातील जेवढे पंचायत समिती जिल्हा परिषद आहेत सगळीच आपली सीटी बसतील काय?
आता सांगोला दीपक आबा आणि बाबासाहेब एकत्र आहे ते, एखादा अडका येडा माणूस सांगेल गेला 7च्या 7 झेडपी येणार आणि 14 पंचायत समिती येणार.
बर बर. आता आपलं विजन आणि मतदारांना काय आव्हान कराल?
आपलं विजन आहे, प्रत्येक योजना जी येणार आहे पंचायत समितीत, ती प्रत्येक जी योजना येणार आहे ती प्रत्येक लोकांच्या जी खरंच गरज आहे त्या लोकांना गरजच आहे, त्या लोकांपर्यंत पोहोचवणार आहे.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना मी काय आहे, बऱ्याच लोकांना माहित आहे, मी बोलतो ते करतोच.
बोलणं कमी पण करणं जास्त, काम जास्त.
मी कामाचा माणूस आहे, कारण सोसायटीतनं महूद सोसायटी म्हणजे सोलापूर जिल्ह्याची सगळ्यात मोठी संस्था आहे. त्या संस्थेत मी आघाडीत काम म्हणजे एक नंबर काम केलेलं आहे, त्यामुळे लोकांना जनतेतनं माहितच आहे. बाकी आता महिम खिलारवाडी जी लोक आहेत त्यांना बी बहुत शेजारचीच गाव आहेत, माझे रोजच्या संपर्कातली गाव आहे, त्यामुळे त्यांना सगळी माहित आहे. अरे भाऊ काय आहे ते बारक्या पोरानं जर विचारलं तर फुल विश्वास, म्हणजे असं निगेटिव्ह बोलू शकत नाहीत, कारण मी बोलतो ते करतो माहित आहे, आणि माझं बोलणं कमी असतं आणि काम जादा असतं. असं बोगस किंवा हे खोटं बोलायची सवय नाही.
तुम्ही कामाचा तर खरंच सांगतो तुम्हाला, तर कामाचा माणूस जो असतो तो कमी बोलत असतो, जो काम करत नसतो तो निस्ता बोलत असतो, हे लोकांनाही माहित आहे. पण तशाच पद्धतीनं सांगोला आणि महूदमध्ये शकापचं वजन आहे, शकापला मानणारी लोक आहेत तशाच पद्धतीनं शेकापनं 3-3 4-4 पिढ्या कामं केलेली आहेत. देशमुख कुटुंबाशी प्रत्येकाशी नाळ जुळलेली आहे. तशाच पद्धतीनं आता या ठिकाणी जे पंचायत समिती असतील, जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील, त्या उमेदवारही ताकदीने उतरलेत. आणि ह्याच्या अगोदर ज्या अगोदरचे उमेदवार, ते उमेदवार काही कामे केली नाहीत, परंतु ज्या ज्या उमेदवारांना असं वाटत होतं की मला मला तिकीट पाहिजे, त्या उमेदवारांनी प्रचार देखील अपोजिट सुरू केला, परंतु शेकापच्या कुठल्याही उमेदवारांनी प्रचार सुरू केला नव्हता. पण आता सध्याला हे प्रचार जेव्हा हे कार्यक्रम डिक्लेअर झाला आतापासून ही शेकापची लोक उतरले आहेत. तशाच पद्धतीनं मला सांगा की तुमचं जनतेला काय आव्हान आहे?
जनतेला आम्ही जे बोलतो ते करतोय माहीत आहे. वर्ण बाबासाहेब देशमुखाचा आणि दीपक आबाचा आमचा डोक्यावर हात आहे, त्यामुळे 100% आम्ही काम करणार ही त्यांना खात्री आहे. आणि आता आमचे सांगोला विकास आघाडी आणि दीपक आबा गट यांचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेसाठी बाळासाहेब ढाळे आणि पंचायत समितीसाठी महूद गणातून माझी मिसेस मनीषा येडगे हे दोघं आहेत. त्यामुळे आणि आम्हाला चिन्ह आहे नारळ. नारळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजय करावा. आमदार बाबासाहेब देशमुख आणि दीपक आबा गट यांचे सांगोला विकास आघाडी विकास आघाडीतून आमचा महूद गटातून जिल्हा परिषदेसाठी बाळासाहेब ढाळे आणि महूद पंचायत समिती गणातून मनीषा हरिदास येडगे आणि चिकमहूद गणातून राकेश रवींद्र कदम ही उमेदवार आहेत. शेकाप पक्षाच्या यांनी दीपक आबा गटाची ताकद वाढवण्यासाठी आणि त्यांचा हात बळकट करण्यासाठी आम्हाला तिघांना प्रचंड बहुमताने विजय करावा ही माझी विनंती.